तर काय चाललंय तुमचं?
काय नाही बघा, सगळी कामं आता आटपली आणि बसल्या निवांत. तुमची वाट बघत होते, किती उशीर येताय येताय. काल तर मी इतकं आवरून बसले होते, पण काय समजना झाले मला.
अहो मला पण काय सुचन झाले.
पण तो हा.
पार्लर मध्ये जायची होती बघा.
हो, हो.
त्या पार्लर मध्ये पण जायचं काय सुचलं नाही. सारखं स्वयंपाक कर, भांडी घास, लुटून काढ, त्या बायकांच्या मागची किरकिर कवा क- कटकट संपायची कोणास ठाव. डोक्याला ताप झालाय नुसता.
मग हे तर समजतच नाही तर मग सारखी कामं करून करून वैताग आलाय इतकं.
आणि ह्यासनी सगळं कुणालाच समजना हो.
मला तर वाटतं की हा,
मरायची बारी झाल्यावर अं, कच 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 तुडवावती वाटते त्या घरात.
आता कुणाला तुडवतासा? काय करायचं तुडवून तरी आणि काय उपयोग आहे का?
ती कापडे काढायची आणि तुडवायची आणि हे करायची.
हा, तुडवून आपल्या रोज इथंच राहायचं आहे. हा, रोज उठून नावं कुणाची काढतासा?
काय अहो,
त्यापेक्षा आपलं काम भलं आपण भलं. मला तर हेच वाटतं बघा.
मग तसंच करायचं.
काय करायचं मग हा?
हा, तीच करायचं, तीच करायचं.
किती कुठवर सांगाय सांगा. हा?
लय वैताग आलाय अहो, वैताग.
वैताग साधा नाही मग.
डोकं फिरतया.
मला तरी वाटतं ही सगळी कामं अशीच टाकावी, कुठं तरी निघून जावं.
हा.